हा, लक्ष द्या इकडे. मी आज तुम्हाला एक छानशी बोधकथा सांगणार आहे, कारण तुम्ही परिपाठामध्ये बोधकथा घेत नाहीये म्हणून, है ना. तर बघा, माझ्या बोधकथेचं नाव आहे समाधान. काय नाव आहे बोधकथेचं?
समाधान.
समाधान. समाधान म्हणजे काय? सुख, है ना. समाधान म्हणजे सुख, आनंद असं म्हणतो ना आपण. तर बघा, बोधकथेचं नाव आहे समाधान. सगळ्यांनी ऐकायची आहे आणि सगळ्यांनी क्लासमध्ये गेल्यानंतर ही बोधकथा लिहून काढायची आहे. लिहून काढायची म्हणल्यावर काय, लक्षपूर्वक ऐकावं लागतं. बस बाळा खाली. तर बघा, बोधकथेचं नाव आहे समाधान. हे समाधान कुणाचं नाव नाहीये, ही एक भावना आहे. तर बघा, एका जंगलामध्ये एक म्हातारी राहत होती आणि त्याच जंगलाच्या पलीकडे गाव होतं आणि त्या गावामध्ये एक सावकार राहत होता. आता सावकार म्हणल्यावर पैशाची काय कमी असणार आहे का? नाही, निश्चितच नाही, कारण त्याच्याकडे भरपूर पैसा अडका होता. एवढा पैसा होता की त्याच्या सात पिढ्या, सात पिढ्या म्हणजे पोराचा पोरगा, पोराचा पोरगा, पोराचा पोरगा, अशा सात पिढ्या जरी बसून खाल्ल्या काही काम न करता तरी सुद्धा पुरेल एवढा पैसा होता. जमीन जायदाद, पैसा अडका सगळं. तर लक्षात घ्या, तरी सुद्धा त्या सावकाराला रात्रीला झोप येत नव्हती. सावकार म्हणतो, काय करावं बरं म्हणतो, विचार करतो मनाशी, एवढं सगळा पैसा अडका आहे, इतकं सगळं धन दौलत आहे, तरी मला झोप येत नाही. कुठली तरी एक चिंता सारखी त्याच्या मनामध्ये घोळत होती, एक विवंचना होती. आणि मग तो काय केला, निघाला. सावकार निघाला आणि त्याच्या एका मित्राकडे गेला आणि मित्राला म्हणाला की अरे दोस्ता, बघा माझ्याकडे लक्ष द्या, गोष्टीकडे लक्ष द्या. अरे दोस्ता, आणि माझ्याकडे खूप धन दौलत आहे, तरी सुद्धा मला एक विवंचना आहे. तो म्हणतो, अरे काय झालं? तो म्हणतो, मला संध्याकाळी झोप येत
नाही.
तो म्हणतो, काय विवंचना आहे? तो म्हणतो, मलाही माहित नाही, पण मला संध्याकाळी झोप येत नाही. मग तो त्याचा मित्र त्याला म्हणाला की मग एक तुला काम कर, मी एका साधू महाराजाचं नाव तुला सांगतो आणि तू त्या साधू महाराजाकडे जा आणि साधू महाराज तुला याच्यातून काहीतरी मार्ग सांगतील. मग एक जंगलामध्ये जे साधू असतात, तपस्वी, तपस्या करणारे, त्या साधूचा शोध घेत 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 सावकार काय केले, साधूकडे गेले. साधूच्या समोर जाऊन बसले, नमस्कार वगैरे केला आणि साधूला म्हणतात की महाराज, मला एक विवंचना आहे.
साधू महाराज म्हणतो, काय विवंचना आहे? तू अगोदर मला तुझी विवंचना सांग. विवंचना म्हणजे चिंता. तुला काय विवंचना आहे ते अगोदर मला तू सांग आणि मी मग तुला यातून कसा मार्ग काढायचा ते मी तुला सांगतो. मग सावकाराला बरं वाटलं, चला आपा आपल्या प्रश्नाचं उत्तर आता मिळणार आहे. आणि मग साधू महाराजाला सावकार म्हणतो की मला झोप येत नाही, त्याचं कारण आहे की मला विवंचना आहे. आणि ती विवंचना अशी आहे की माझ्याकडे एवढं धन दौलत आहे, एवढा पैसा अडका आहे, बाई लक्ष दे, आणि माझ्या सात पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी माझ्याकडचं धन संपणार नाही, तरी माझ्याकडचे पैसे संपणार नाहीत, एवढं सगळं माझ्याकडे आहे. पण माझ्या आठव्या पिढीचं काय म्हणते, माझ्या आठव्या पिढीला हे पैसा पुरणार नाही. साधू महाराज मनातल्या मनात हसले. साधू महाराज म्हणले, याच्याकडे याच्यावर माझ्याकडे तुझ्या तुला सांगण्यासाठी एक उपाय आहे. तू काय कर, या डोंगराच्या पलीकडे एक जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये डोंगरावर एक म्हातारी राहते आणि तू त्या म्हातारीकडे जा आणि जाताना काय कर, हे दोन चार मुठी असलेले तांदूळ घेऊन जा आणि नेऊन त्या म्हातारीला दे. अरे एवढा साधा उपाय. मग सावकार मनातल्या मनात खुश होतो, ठीक आहे साधू महाराज मी येतो म्हणतो आणि तिथून निघतो. जाताना पिशवीमध्ये त्या चार पाच मुठी असलेला तांदूळ घेऊन जातो. एक छोटी झोपडी असती, लक्ष द्या, छोटीशी झोपडी असती आणि त्या झोपडीमध्ये एक म्हातारी बाई देवाचं नामस्मरण करत ध्यान करत बसलेली असते. आणि हा सावकार हळूच तिथं जातो आणि त्या म्हातारीला म्हणतो, ए म्हातारे, पहा नीट ऐका, लक्ष देऊन ऐका, ए म्हातारे मी तुझ्यासाठी तांदूळ आणले. मग म्हातारी जी ध्यानधारणा करत होती ती ध्यानधारणा तिची भंग झाली आणि ती म्हणते, ए तू कोण आहेस, कुठून आलास आणि मी तुला इथं बोलवलं होतं का? तो म्हणतो, मी सावकार आहे आणि मी तुला तांदूळ घेऊन आलेलो आहे. म्हातारी म्हणते, चल उठ निघ इथून, मला तुझ्या तांदळाची गरज नाही, मला दोन दिवस पुरतील एवढे तांदूळ आहे, मला दोन दिवस पुरतील इतके तांदूळ माझ्याकडे शिल्लक आहे. मग सावकार म्हणतो, अगं तिसऱ्या दिवशी तुला लागतील ना, तिसऱ्या दिवसाची मला चिंता नाही. तिसऱ्या दिवशीचा चिंता करणारा तो परमेश्वर आहे, तो देव आहे आणि मला तिसऱ्या दिवसाची चिंता नाही. चल निघ, घे तुझे तांदूळ, उचल आणि चल निघ, अशी म्हातारी ठणकावून त्याला सांगते. आणि सावकार जो एवढा स्वतःला श्रीमंत समजतो, सात पिढ्या त्याच्या बसून खाल्ल्या तरी पुरल इतकं धन दौलत असणारा सावकार मुकाट्यानं गपचूप तिथली पिशवी घेतो आणि निघून साधू महाराजाकडे पुन्हा जातो. आणि साधू महाराजाला म्हणतो, महाराज महाराज, तुमच्या म्हणण्यानुसार मी त्या म्हातारीकडे गेलो होतो, पण म्हातारीनं काही तांदूळ घेतले नाही. म्हातारी म्हणते की माझ्याकडे दोन दिवसाचे तांदूळ शिल्लक आहेत, तिसऱ्या दिवसाची मला चिंता नाही आणि मी म्हणजे माझ्या आठव्या पिढीची चिंता करायला लागलो आहे. म्हणजे साधू महाराजाला म्हणायचं होतं की बाबा तुझ्या प्रश्नाचं उत्तर आता तुला मिळालं आहे. मिळालं की नाही? म्हातारीला जर तिसऱ्या दिवसाची चिंता नाही तर मग सावकारांना आठव्या पिढीची चिंता करायला पाहिजे का?
नाही.
तात्पर्य काय बरं यातून, या गोष्टीमधून तात्पर्य काय आहे? आणि त्या सावकाराला त्याची चूक समजली आणि सावकार महाराजांचं दर्शन घेतला आणि म्हणाला की महाराज, मला माझं खरं सुख, खरं समाधान कशात आहे ते कळालं. आता मी येतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं, असं म्हणून तिथून सावकार निघून जातो.
मिळालं.
तात्पर्य तात्पर्य याच्यामधनं आपल्याला काय भेटल? आपल्याकडे जे आहे त्यातच सुख मानायला पाहिजे, त्यातच खरं समाधान आहे. विनाकारण दुसऱ्या गोष्टीची हाव करत बसायचं नाही, विनाकारण भविष्याची चिंता करत बसायचं नाही, विनाकारण आठव्या पिढीची चिंता करायची का नाही. जे आहे त्याच्यातच आपण खरं सुख मानायला पाहिजे. समजली का गोष्ट? आवडली सर्वांना? लिहून काढणार? Okay, thank you.